नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या भाचीच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण म्हणजेच विवाह सोहळा. या विवाह सोहळ्यातील मी टिपलेले काही क्षण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इकडे माझी भाची तयार होऊन खाली आलेली आहे. नऊवारी साडी नेसलेली आहे, पूर्ण साज घातलेला आहे, खूप सुंदर दिसत आहे. ढोल ताशे वाजत आहेत, पूर्ण असा माहोल तयार झालेला आहे लग्नाचा आणि खूपच सुंदर दिसते माझी भाची. नऊवारी साडी आणि साज याच्यात तिचं रूप अजूनच खुलून आलेलं आहे. आजूबाजूला सगळे फोटोग्राफर आहेत, तिचे फोटो काढून घेत आहेत, कॅमेऱ्यात सगळे कैद करत आहेत. मीही तिला थोडीशी कॅमेऱ्यात कैद करून घेतली माझ्या. त्याच्यानंतर इथे आई वडील, माझा भाऊ आणि वहिनी आलेले आहेत, त्यांनीही फोटो काढून घेतले. नऊवारी साडी घातलेली वहिनीनी खूप छान दिसत होत्या. इथे माझा भाऊ नवरीबाईबरोबर फोटो काढून घेतला. त्याच्यानंतर मीही नवरीबाईबरोबर फोटो काढून घेतला. इतरही सगळेजण आलेले होते, त्यांनीही सगळ्यांनी फोटो काढून घेतले. माम्या, मावश्या, काक्या सगळ्यांनी तिच्याबरोबर फोटो काढून घेतलेले. खूप सुंदर दिसत होती. ढोल ताशे वाजत आहेत, मंडपही घातलेला आहे इथे आणि आता इथे नवरदेवही आलेला आहे. घोडेही सज्ज झालेले आहेत नवरा नवरीला. छोट्या भावाची सोसायटी आहे, छोट्या भावाकडे रात्री नवरी आलेली राहायला, इथूनच तिची पाठवणी होणार होती. छोट्या भावानेही छान तयारी केलेली सगळी, मंडप वगैरे घातलेला, दरवाजात ढोल ताशे वाजत आहेत, सगळे नाचत आहेत. नवरा नवरीही इथे नाचत होते. खूप छान सगळे एन्जॉय करत होते भाचीचं लग्न. नवरा नवरीही पहा कसे नाचत आहेत. घोड्यावर अगदी राजबिंडासारखी जोड दिसते या दोघांचीही. इथे कलोऱ्या वर्दावे सगळे नाचत आहेत आणि नाचत नाचत ही हॉलवर निघालेले आहेत नवरा नवरीला घेऊन. मंडपही सजलेला आहे हॉलवर. आता इथे नवरा नवरी पोचलेली आहे मंडपात. हॉलच्या बाहेरच मंडप घातलेला, हॉल आतमध्ये आहे आणि बाहेर लॉनवर इथे छोटासा मंडप केलेला होता विधीसाठी. आता ह्या मंडपात नवरा आणि नवरी आलेले आहेत. इकडे ब्राह्मणाने कलश पूजनसाठी तयारी केलेली होती. हे पहा, इकडे कलश मांडलेला आहे. आता नवरा नवरी इकडे बसून कलश पूजन आणि गणपती पूजन करणार होते. चालू झालेलं आहे आता हे विधी सगळे. कलश पूजन झाल्यानंतर इथे आई वडील, नवरा मुलीचे आई वडील, नवरीचे आई वडील, मामा मामी असे सगळे इथे कन्यादानसाठी विधी चालू झालेला होता.
कन्यादान झाल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे सप्तपदी होणार होते. खूप छान सप्तपदीही तयार केलेले होते. पहिले पाऊल जबाबदारी आणि सहनशीलतेचे, दुसरे चढ उतारात साथ देण्याचे, तिसरे पाऊल धन आणि समृद्धीचे, चौथे पाऊल सुख दुःख वाटून घेण्याचे, पाचवे पाऊल कुटुंबाचा सांभाळ करण्याचे, सहावे पाऊल कायम एकत्र राहण्याचे आणि सातवे पाऊल मैत्री आणि विश्वासाचे. असे खूप सुंदर ही सप्तपदी पण केलेली होती. फुलांनी सजवलेली होती, रांगोळीने हे लिहिलेलं होतं सात पावलांचं महत्त्व. हे नंतर होणार होते, सगळ्यात शेवट सप्तपदी इथे होणार होते. इकडे विधी चालूच आहेत अजून. कन्यादानाच्या नंतर इथे नवराने आणि नवरीने एकमेकाच्या हातात हळकुंड बांधून घेतलं. त्याच्यानंतर इथे हवन पेटवला नवरीच्या हस्ते आणि नवऱ्याने तूप घातलेलं आहे त्याच्यात. त्याच्यानंतर अग्नीच्या साक्षीने इथे गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आहे. पवित्र अग्नी पेटवून त्याच्या साक्षीने गळ्यात मंगळसूत्र घालून फोटो काढून घेतले. पुढे अग्नी पेटलेला आहे आणि मागे मंगळसूत्र घातलेलं आहे गळ्यात हळदी कुंकू लावून. नंतर इथे फोटो काढून घेतले. नंतर कानपिळ्यासाठी इथे छोटा भाऊ आलेला, त्याने छान बोलून दाखवलं आम्ही कशी सांभाळली आहे, यापुढेही तुम्ही अशीच सांभाळा, मी खंबीर आहे तिच्या पाठी आणि राहीन. नंतर कान पिळला, आयुष्यभर लक्षात राहण्यासाठी हा विधी असतो, भाऊ करतो हा विधी. नंतर फोटो काढून घेतले. त्याच्यानंतर इथे लाह्या टाकतात अशा अग्नीमध्ये, भाव देतो आणि नवरा आणि नवरी हे पवित्र अग्नीत लाह्या टाकून सात फेरे घेतले जातात. लग्नातील हा महत्त्वाचा विधी असतो. अग्नीला साक्षी मानून सात फेरे घेतात. सात जन्म एकत्र राहण्यासाठी हे सात फेरे घेतलेले असतात. खूप सुंदर दिसत आहेत. सात फेरे घेत आहेत आता ही. सगळे फोटो वगैरे चालूच आहेत. सात फेरे झाल्यानंतर इकडे नवऱ्याने नवरीला तारा दाखवायचा असतो. तो दाखवून झाल्यानंतर इथे सप्तपदीसाठी आलेले आहेत. इकडे बाजूला सगळे लोक आहेत, हे घरातलेच आहेत. बाकीचे लोक आलेले सगळे हॉलवर आतमध्ये बसलेले होते, कारण इकडे खूप ऊन होतं.
इथे आता सप्तपदी चालू झालेली आहे. सात पाऊले छान रांगोळीत काढलेली होती ती. एक एक पाऊल पुढे जात आहेत आणि मागून त्यांच्या फुलांचा वर्षावर मागून पुढून होत आहे. खूप छान हा विधी झाला. त्याच्यानंतर इथे हॉलमध्ये हे सगळे रुखवताचं सामान आहे. हे सगळं घरी बनवलेलं आहे. काका, मावशी, आत्या सगळ्यांनी एक एक पदार्थ करून आणलेला. पापड्या वगैरे सगळं घरी केलेलं आहे. जास्त काही दिलं नाही, त्यांना नेण्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे काहीच देऊ नका असं सांगितलेलं, पण पाच भांडी देतात आमच्याकडे, त्याच्यामुळे ही दिलेली आहेत. त्यांना काहीच नको होतं, पण हे रुखवताचं सामान आणि पाच भांडी दिलेली आहेत. हॉलवर आता सगळे जमलेलेच आहेत ऑलरेडी आधीच. आता मंगल अष्टका होणार होत्या, त्यासाठी नवरीबाई आमची तयार झालेलीच आहे. सप्तपदीनंतर इथे घागरा घातलेला आहे रिसेप्शनसाठी आणि मंगल अष्टका होणार आहेत. लग्नाचा विधी मेन, त्याच्यासाठी इथे छान तयार झालेली आहे नवरीबाई आमची. इथे कलवऱ्यांनीही फोटो काढून घेतले. हे सगळे वर्धावे आणि कलवऱ्या आहेत. सगळ्यांनी खूप छान फोटो काढून घेतले. इथे आता हॉलमध्ये नवरा आणि नवरीची एंट्री झालेली आहे. खूप छान डोली सजवलेली आहे आणि चार भाऊ आहेत, चौघांनी डोलीत नवरा नवरीला स्टेजवर घेऊन गेलेले आहेत. याही गेटअपमध्ये खूप सुंदर दिसत होती माझी भाची आणि सूरज, दोघेही खूप छान दिसत होते प्रत्येक गेटअपमध्ये. आता ही स्टेजवर पोचलेले आहेत. खूप मोठा हॉल होता, त्यामुळे स्टेजवरचं स्क्रीन डिस्प्ले केलेली होती. प्रशस्त असा हॉल होता, तो सगळा गच्च भरलेला होता. लोकांना बसायला जागा नव्हती, काही लोक उभीच होती. एवढा मोठा हॉल असूनही खूप लोक उभी होती. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती लोक लग्नाला आलेली होती. खूप सुंदर विवाह सोहळा चालू आहे. इथं मंगल अष्टका चालू झालेल्या आहेत. अक्षदाही डोईवर आता पडलेल्या आहेत दोघांच्या. नंतर इथे एकामेकांनी दोघांच्या गळ्यात हार घातले. वर्धावे आहेत, त्यांनी दोघांनाही उचलून घेतलेला आहे आणि दोघांनी एकामेकाच्या गळ्यात हार घातलेले आहेत.
या दोन्ही परिवारामार्फत शाल श्रीफळ देऊन स्वागत.
त्याच्यानंतर इथे कुंकू लावून फोटो काढून घेतले. खूपच सुंदर दिसत आहेत दोघेही. दोघांनी छान असे फोटो काढून घेतले स्टेजवर. नंतर इथे आई वडिलांचे आशीर्वाद घेतले, दोघांनीही फोटो काढून घेतले. हे माझा भाऊ आणि भाऊजई आहे.
त्याच्यानंतर ही माझा छोटा भाऊ आणि त्याची family आणि मोठा भाऊ त्याची family असे सगळ्यांनी फोटो काढून घेतले. हे नवरा मुलाचे आई वडील आहेत, त्यांचेही आशीर्वाद घेतले. हे नवरा मुलाचे आई वडील आणि भाऊ आणि भाऊजई आहेत. इथे आम्हीही माझे आहो, मी आणि मुलगी फोटो काढून घेतला. इथे माझ्या जाऊबाई नणंदबाई आहेत, त्यांनीही फोटो काढून घेतले. इथे दीर आहेत, धीरांची मुलं आहेत. इथे माझी बहीण आणि तिची family आहे, बहिणीचे जावई. इकडे माझी मोठी बहीण आहे. इथे छोटी मावशी आहे नवरीची. इकडे मोठी मावशी आहे. असे सगळ्यांनी छान फोटो काढून घेतले सगळ्यांनीच. हे सगळे राजेवाडीचे आहेत, म्हणजे माझ्या वहिनीच्या माहेरची लोकं आहेत ही. इथे भावाच्या सोसायटीमधली आहेत. हे माझ्या माहेरची भावकीतली लोकं आहेत सगळी. इथे ही राजेवाडीची लोकं आहेत, वहिनीच्या माहेरची लोकं आहेत ही सगळी. नवरा नवरी आता स्टेजवरून खाली आलेले आहेत. घागरा खूप जड होता, त्याच्यामुळे चेंज करून नंतर सासरी निघणार होती. हे पहा, चेंज करून आलेले आहे. सगळ्यात आधी वडिलांची भेट घेतली. वडीलही खूप भावूक झालेले. माझा भाऊ खूप हळवा आहे. सगळ्यांच्या भेटी घेतल्या. ही आई, आईच्याही गळ्यात पडून खूप रडली गौरी आमची. सगळ्यांबरोबर भेटून खूप रडू येत होतं तिला. ही छोटी बहीण, नंतर हा छोटा भाऊ आहे माझा. सगळ्यांच्या गळ्यात पडून खूप रडली गौरी. खूप लाडकी आहे सगळ्यांचीच. ही छोटी भावजं आहे. हा छोट्या भावाचा मोठा मुलगा आहे. हा छोटा मुलगा आहे. सगळ्यांची भेट घेतली. सासरी जाताना क्षण हा. नंतर भाऊजींनी माझ्या गौरीला पुढे आणली. पुढेही काही लोकांनी तिच्या भेटी घेतल्या, मीही घेतली. सगळ्यात शेवटी इथे माहेरची ओटी भरली जाते नवरी जाताना. तसं आता माझी वहिनी म्हणजे आई ओटी भरत आहे लेकीची. तेव्हाही तिला खूप रडू आलं, खूप रडली गौरी जाताना. सगळंच मी कॅमेऱ्यात नाही कैद करू शकले, मलाही खूप रडू येत होतं. भावाने पाय धुवायचे असतात तसे भाच्याने माझ्या पाय धुतले. नंतर इथे गौरीने खोबरं खायला दिलं. त्याच्यानंतर गोड भरवलं बहिणीला आणि नंतर गाडीत बसली. इकडेही सगळ्यांचा कंठ दाटून आलेला. सासरी निघालेली माझी भाची.